Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज पुन्हा मी तुमच्यासाठी स्वामींचा एक अनमोल संदेश घेऊन आलो आहोत. हा संदेश तुमच्यासमोर आला आहे, मग याला फक्त तुम्ही एक योगायोग समजू नका. आदर स्वतः स्वामींचा आदेश आहे, स्वतः स्वामींचा विचार आहे, त्यांची इच्छा आहे, त्यामुळेच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. स्वामींचा संदेश आहे असं समजून हा संदेश तुम्ही पूर्णपणे ऐका. त्याचबरोबर हा संदेश ऐकल्यानंतर त्याच तुमच्या जीवनात अनुसरण करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. विश्वास ठेवा, जो कोणी हा संदेश ऐकेल आणि त्याचं प्रकारे जगण्याचा प्रयत्न करेल त्याचं आयुष्य नक्की सुंदर बनेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी दूर होतील. चला तर आजचा संदेश काय आहे हे जाणून घेऊया. स्वामी म्हणतात, तू त्या गोष्टीची काळजी करू नको जे झाले नाही आम्ही करू ते, ज्याचा कदाचित विचार तू केला नाही. अरे तू रोजच्या रोज विचार करत असतोस की स्वतःला बदलशील, एक नवीन सुरुवात करशील, जे झालं ते विसरशील, आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करशील, परंतु हे सर्व करतच नाही, कारण नेहमी त्या गोष्टी तुझ्या मनात येतात ज्या गोष्टीसाठी चांगल्या नाही, आणि त्याच गोष्टींचा विचार करून तू स्वतःला त्रास देत असतोस आणि त्यानंतर हे जीवन तुझ्यासमोर अधिक संकट आणि लागतो, त्यामुळे तो स्वतःला सांभाळू शकत नाही. आणि म्हणूनच मी तुला म्हणतोय, जेवढा तो या दुनियेसोबत कमी संबंध ठेवशील तेव्हा सुंदर तुझ्या आयुष्याचा मार्ग असेल. जेवढा कमी तू या संदेशासोबत संबंध ठेवशील तेव्हा तुझ्या जीवनाचा सुंदर मार्ग असेल. कारण मोठेपणा केल्याने हे आयुष्य चालत नाही. जो मोठेपणा करत असतो त्याच्यापासून दूर राहा. मोठेपणा दिखावा समजण्यास वेळ लागतो, परंतु हळूहळू सर्व समजायला लागतं. कोण कसं आहे हे सर्व काही समजायला लागतं. दिखावा केव्हापर्यंत करतील हे लोक, तर त्यांनासुद्धा सर्व काही शिकवून जाईल. परंतु तू एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात काही लोक यामुळे तुझ्या जीवनात येतात जेणेकरून तो जाऊ शकशील की आयुष्यात तुला कसं म्हणायला नाही पाहिजे. आणि म्हणूनच ना तुला रडवले त्यापेक्षा खोल असा दुसरा कोणताच नातं नाही. आणि जे नाटक तुला रडताना सोडून जाईल त्यापेक्षा कमकुवत असा दुसरा कोणताही नेता नाही. हा विचार जर तुला पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नको रे. जे तुझ्या आनंदासाठी स्वतः करायला सुद्धा तयार असतात अशा लोकांच्या विरुद्ध तू कधीच जिंकू शकत नाही. आणि असा एखाद्या व्यक्ती जर तुझ्याजवळ असेल तर चुकूनही त्याला तुझ्यापासून लांब करू नको. आणि जर या दोन्हींमध्ये तुझ्याकडे असा कोणी असेल तर चिंता करू नकोस, हे स्वामी तुझ्यासोबत नेहमी असतील. आणि को कोणी काही म्हणो, स्वतःला शांत ठेवायला शिक, कारण कितीही प्रखर असू दे समुद्राला सुख देऊ शकत नाही, समुद्राला सुख देऊ शकत नाही. तुला असं वाटत आहे हे आयुष्य तुला रंगवत आहे, परंतु सत्य आहे हे हे आहे की हे आयुष्य तुला आठवत नाही तर तुझ्या मनासारख्या गोष्टी घडत नाही आणि म्हणूनच तुला हे आयुष्य चांगलं वाटत नाही. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, त्याचप्रमाणे आयुष्य चालत नाही. तुझ्यासाठी काय चांगले आहे त्या प्रकारे मी तुझं आयुष्य बनवत असतो. खरंच तुझ्या माझ्यावर विश्वास असेल तर माझ्या विचाराने एक लाख नक्की कर, एक लाईक नक्की कर. आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना आ.